खासदार आणि नांदेड एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर कापदे सर, आमचे मित्र प्रवीण पाटील व उपस्थित शिक्षण क्षेत्रातील सर्व मान्यवर बंधूंनो आणि भगिनींनो, मी सरांना खूप खूप शुभेच्छा द्यायला आज इथे आलो. अनेक वर्षांनी मी आज सरांची माझी भेट झाली. मला माहिती नव्हतं की एवढा मोठा प्रोग्राम आहे. मला वाटलं विश करून जाईन म्हणून, आणि एवढे दिग्गज पण उपस्थित राहतील असं मला नव्हतं माहिती. पण आनंद झाला सरांना बघून, सरांना ऐकून. माझं सरांशी नातं खूप जवळचं होतं आहे. विद्यापीठाच्या प्रत्येक इलेक्शनला जेव्हा जेव्हा आम्ही लढवलं तेव्हा सरांचं मार्गदर्शन आम्हाला नेहमीच लाभलं. आणि त्यातून विद्यापीठाचा कारभार मेरिटवर कसा चालेल याकरता सरांचा नेहमी आग्रह असायचा. सर तर प्राचार्य होते, पण आम्ही राजकारणात राहून सुद्धा मेरिट कसं जपायचं याकरता सर नेहमी आग्रही असायचे. खरं राजकारण आणि मेरिटचा काही संबंध नसतो. मी जाणीवपूर्वक बोलतोय, जबाबदारीने बोलतोय. दुर्दैव वाटतं हेमंतराव तुम्ही आहात इथं, आम्ही होतो, ठीक आहे. शिक्षण क्षेत्रात राजकारण थोडंफार नक्कीच असायचं, पण आता शिक्षण क्षेत्रात राजकारणच राहिले, दुर्दैवाने सांगतो. कारण काही ज्या ज्या अपॉइंटमेंट्स आपण बघतोय त्या ते बघून असं वाटायला लागलंय की मेरिटला कुठेतरी बॅकसीट मिळायला लागलेली, आणि हे आपल्याला कुठे थांबवता आलं, खास करून आपल्यासारख्या विद्यापीठाला. ठीक आहे, मुंबई विद्यापीठ, पुणे विद्यापीठ ठीक आहे, परंतु आपलं अजूनही बडिंग विद्यापीठ आहे आणि आपल्या विद्यार्थ्यांना, मराठवाड्याच्या विद्यार्थ्यांना, खास करून SRTMच्या विद्यार्थ्यांना एक चांगलं नाव त्या डिग्रीला मिळालं पाहिजे, चांगला म्हणजे सन्मान मिळाला पाहिजे. याकरता आपण सगळ्यांनी काम करणं हे गरजेचं आहे. एक वेळ होती की आता बोलताय हरकत नाही बोलायला, की मुंबईला आम्ही असताना मी माझं ग्रॅज्युएशन मुंबईला झालं, नंतर मी काही वर्ष मी मुंबईला सर्व्हिस पण केली. त्यावेळेला इंडस्ट्री सर्कलमध्ये बांबूचं जेव्हा हे यायचं सर्टिफिकेट, तेव्हा त्याला साईडलाईन केलं जायचं. म्हणजे अशा प्रकारचं हे नको आपण. SRTचं जर सर्टिफिकेट, डिग्री सर्टिफिकेट जर मिळालं, बघितलं तर बोलवलं पाहिजे इंडस्ट्रीला, SRTचा विद्यार्थी, तिथे आपला जीत असेल.
पण हे ओव्हरनाईट होत नाही, त्याच्यासाठी बऱ्याच लोकांना बरंच काही द्यावं लागतं, खूप काही म्हणजे खस्ता खावा लागतो. तो इंगोले सरांनी खाल्लाय असं माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळात जर तुम्ही आता तुम्ही कृतकृत्य आहात, तुमचे मुलं बिलं सगळे छान सेटल्ड आहात, पण नांदेडला तुम्ही लक्ष ठेवत जा आणि नांदेडमध्ये याल तेव्हा अशा प्रकारचा आपण वाढदिवस महिन्याला साजरा करू तुमचा. या तुम्ही आणि इथल्या शिक्षण क्षेत्रातल्या लोकांना खरोखरच तुमच्या मार्गदर्शनाची गरज आहे. तुम्ही सिनियर आहात, त्यामुळे तुमचं मार्गदर्शन हे नक्कीच आम्हाला फलदायी ठरेल असं मला मनापासून वाटतं. खूप बोलण्यासारखं आहे, पण आता खूप वेळ झालेला आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. उदंड आयुरारोग्याचे धनी व्हा एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.